नमस्कार, मी सौ Manisha Nachiket Bhurke. इयत्ता तिसरी, विषय मराठी, पाठ अठरावा, मजेशीर होड्या या पाठावरील स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, ठेंगू खिडकीच्या पट्टीवर कसे पोहोचले? उत्तर, बंडूच्या घराबाहेरच्या वेलीवरून चढून ठेंगू खिडकीच्या पट्टीवर पोहोचले. आ, बंडू थक्क का झाला? उत्तर, ठेंगू चंदूला खिडकीत पाहिल्यामुळे बंडू थक्क झाला. ई, बंडूने कशाच्या होड्या बनवल्या? उत्तर, बंडूने अक्रोडाच्या टरफलाच्या होड्या बनवल्या. ई, कोणते नवे लचांड निर्माण झाले? उत्तर, चंपूच्या हाताला गोंद लागला आणि त्याला जो जो सोडवायला गेला तो त्याला चिकटला, असे नवे लचांड निर्माण झाले. लचांड निर्माण होणे म्हणजेच काय, तर एखादी समस्या निर्माण होणे. उ, बंडूने एकूण किती होड्या केल्या? उत्तर, बंडूने एकूण बारा होड्या केल्या. उ, ठेंगूंची एकूण संख्या किती होती? उत्तर, ठेंगूंची एकूण संख्या अकरा होती. ए, जंगल सोडून ठेंगूंना कुठे राहायला जायचे होते? उत्तर, जंगल सोडून ठेंगूंना नातेवाईकांकडे इच्छापूर्तीच्या रानात राहायला जायचे होते. ऐ, बंडूने बारावी होडी कशासाठी केली? उत्तर, बंडूने सामान ठेवण्यासाठी बारावी होडी तयार केली. ओ, ठेंगूंना बंडूची माहिती कोणी दिली? उत्तर, ठेंगूंना बंडूची माहिती एका सशाने दिली. प्रश्न क्रमांक दोन, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला आहे, सगळ्यांना घाईघाईने जंगलाची जागा का सोडावी लागली? उत्तर, ठेंगू, ससे, चिमण्या, उंदीर सगळे जंगलात राहत होते. पण एकदा जंगलाची जागा कोणीतरी विकत घेतली. तिथे कामगारांसाठी तात्पुरती घरे तयार झाली होती. म्हणून सगळ्यांना घाईघाईने जंगलाची जागा सोडावी लागली.
प्रश्न दोन, सशाने ठेंगूंना बंडूचे नाव का सुचवले? उत्तर, बंडू एक चांगला व दयाळू मुलगा होता. तो सर्वांना मदत करणारा होता. एकदा बंडूने सापळ्यात अडकलेल्या सशाला बाहेर काढले होते, म्हणून सशाने ठेंगूंना बंडूचे नाव सुचवले. तीन, ठेंगू खुश का झाले? उत्तर, ठेंगूंना नदी पार करण्यासाठी बंडूने अक्रोडाच्या टरफलाच्या होड्या तयार केल्या. त्या एका टोपलीत घालून नदीकाठी नेल्या. एकेका ठेंगूला बंडूने एकेका होडीत बसवले आणि होड्या पाण्यात सोडल्या. होड्या चांदण्याच्या प्रकाशात डौलाने पाण्यातून जाताना पाहून ठेंगू खुश झाले. प्रश्न क्रमांक तीन, बंडूने तयार केलेल्या होडीची कृती लिहा. तुम्हीही तुमच्या मनाने अशी एखादी होडी तयार करा. उत्तर, बंडूने स्वयंपाकघरातून सहा अक्रोड घेतले. ते नीट मधोमध फोडले. आतील गर ठेंगूंना खायला दिला. त्याने कागदाची शिडे केली व काड्यापेटीतील काड्यांच्या डोलकाठ्यांना ती टाचण्यांनी टोचली. गोंदानी शिडे डोलकाठ्यांना चिकटवली. अशा प्रकारे बंडूने होड्या तयार केल्या. तुम्ही पण तुमच्या मनाने अशी एखादी होडी तयार करायची आहे. प्रश्न क्रमांक चार, गोष्टीतल्या कोणत्या गोष्टींचे तुम्हाला नवल वाटले व का वाटले ते सांगा. उत्तर, बंडूने अक्रोडाच्या टरफलाच्या होड्या तयार केल्या या गोष्टीचे नवल वाटले. कारण असे की ठेंगूंचा आकार छोटा आहे हे लक्षात घेऊन बंडूला ही कल्पना सुच सुचली. शिवाय टरफलाची होडी पाण्यावर तरंगते. कागदाच्या शिड्यांना काड्यापेट्यांच्या डोलकाठ्या केल्यामुळे होड्या वाऱ्याच्या दिशेने जातील ही सुद्धा बंडूची कल्पना अचाट होती. अचाट होती म्हणजेच खूप छान होती किंवा चांगली होती. प्रश्न क्रमांक पाच, गोष्टीतला कोणता प्रसंग तुम्हाला आवडला ते सांगून त्या प्रसंगाचे चित्र काढा. विद्यार्थ्यांनी स्वतः हा पाठ वाचन करून तुम्हाला जो आवडलेला प्रसंग आहे त्याचे तुम्ही काय करायचे आहे, चित्र काढायचे आहे. प्रश्न क्रमांक सहा, गोष्टीला मजेशीर होड्या असे नाव का दिले आहे? उत्तर, खऱ्या लाकडी होड्या आपण पाहतो. आपण कागदाच्या वेगवेगळ्या होड्याही करतो. परंतु या पाठात ठेंगूंना नदी ओलांडण्यासाठी बंडूने अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या केल्या. ही बंडूंची मजेशीर कल्पना आहे, म्हणून या पाठाला मजेशीर होड्या असे नाव दिले आहे.
प्रश्न क्रमांक सात, दयाळू यासारखे चार शब्द लिहा. आता बघा, मायाळू, ममताळू, कनवाळू, कृपाळू, झोपाळू असे दयाळू या शब्दासारखे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक आठ, विरुद्धार्थी शब्द लिहा. एक आहे ठेंगू, ठेंगूच्या विरुद्ध उंच. दोन, चांगला, चांगलाच्या विरुद्ध वाईट. तीन, पूर्ण, पूर्णच्या विरुद्ध अपूर्ण. चार, बाहेर, बाहेरच्या विरुद्ध आत. पाच, स्वप्न, स्वप्नाच्या विरुद्ध सत्य. सहा, दूर, दूरच्या विरुद्ध जवळ. सात, दयाळू, दयाळूच्या विरुद्ध क्रूर. हे पाठातील विरुद्धार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, वचन बदला. एक वचन व अनेक वचन करायचं आहे. एक, होडी होड्या. दोन, काडी काड्या. तीन, चिमणी चिमण्या. चार, ससा ससे. पाच, उंदीर उंदीर. उंदीरचं अनेक वचन होत नाही. सहा, खिडकी खिडक्या. अशा प्रकारे वचन बदललेलं आहे. आता हे पहा, वाचा म्हणून तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये काही शब्द दिलेले आहेत आणि त्याच्यावरून प्रश्न विचारलेले आहेत. बघा आता, खिडकीवर, खिडकीला, खिडकीच्या अशी खिडकी या शब्दाची वेगवेगळी रूपे या पाठात आलेली आहेत. मग त्याप्रमाणे होडी या शब्दाची वेगवेगळी रूपे आपल्याला लिहायची आहेत. खाली उत्तर दिले बघा, होडी या शब्दाची रूपे होडीचा, होडीत, होड्यांचा, होडीला ही वेगवेगळी रूपे आलेली आहेत. धन्यवाद. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Thank you.